पुणे. बलात्कार, फसवणूक आणि खंडणीच्या आरोपाखाली सुफियान शहाला अटक. अनेक शहरातील महिलांना फसवल्याचा आरोप. पुणे, दिनांक 11 मे 2025 रोजी लग्नाचे खोटे आमिष दाखवून पुण्यातील एका IT कर्मचारी महिलेवर बलात्कार करून लाखो रुपयाचा उकळल्याच्या आरोपाखाली कोंढवा पोलिसांनी सुफियान रजीव सहा वाला याला अटक केली आहे. आकर्षक व्यक्तिमत्व फायदा घेत सुफियानने पुणे, मुंबई आणि दिल्लीतील अनेक महिलांना फसवल्याचे उघड झाले आहे. कोंढवा पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध बलात्कार, फसवणूक आणि खंडणीचा गुन्हा दाखल झाला असून तपास सुरू आहे. सुफियान हा मॅट्रिमोनियल वेबसाईट आणि डेटिंग ॲपवर स्वतःला अविवाहित आणि लक्झरी कार डीलर म्हणून दाखवत तरुणींशी मैत्री करायचा. 2024मध्ये पीडित महिलेशी त्याची ओळख झाली. मैत्रीच्या रूपांतर प्रेमात झाल्यानंतर लग्नाचे आमिष दाखवून त्याने तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पीडितच्या मते अनेकदा बळजबरीने संबंध ठेवले गेले. गरोदर राहिल्याने लग्नासाठी आग्रह केल्यास सुफियान टाळाटाळ करू लागला. आरोपीने कोल्ड्रिंकमध्ये नशेचे पदार्थ मिसळून पीडित अनैसर्गिक कृत्य केल्याचे आणि त्याच्या चित्रीकरण करून ब्लॅकमेलिंगद्वारे पैसे उकळण्याचे गंभीर आरोपही पीडितने केला आहे. सुफियानच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे अनेक तरुणी त्याच्यावर विश्वास ठेवत होत्या. याचा गैरफायदा घेत त्याने अनेकांना फसवले. यापूर्वी सुफियानविरुद्ध कोंढवा पोलीस ठाणे विनयभंगाचा गुन्हा रजिस्टर नंबर 104/2025 गुन्हा दाखल होता, ज्यात तो फरार होता. आता बलात्कार आणि खंडणीचा गुन्हा रजिस्टर नंबर 370/2025 नव्या गुन्ह्यात अटक झाल्याने पोलीस त्याच्या इतर बळींचा शोध घेत आहेत. कोंढवा पोलीस सखोल तपास करीत असून या प्रकरणात आणखी खुलासे होण्याची शक्यता आहे. कोंढवा पोलिसांचं आवाहन, अशी फसवणूक बळी पडलेल्या महिलांना पुढे येऊन तक्रार द्यावी, असे पोलिसांनी म्हटलेले आहे. Jan Hakka Times सोबत संपादक कार्तिक बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.